प्रत्येक धर्माचे धर्मगुरू असतात, तसे हिंदूंचेही धर्मगुरू आहेत ज्यांना आपण शंकराचार्य म्हणतो. पण होतं काय की धर्मगुरू म्हणजे सगळं काही आलं असं नाही. शंकराचार्यांची वस्त्र पांघरलेल्या त्या देहाला किंवा त्या शंकराचार्यांच्या वस्त्रांच्या आड असणाऱ्या माणसालाही मानवी भावना आहेत, मन आहे. असंही म्हणू शकतो की शंकराचार्यांची वस्त्र पांघरलेलं तेही एक सदेह रूप आहे माणसाचं. त्या माणसाला भावना असतात, त्याचे स्वतःचे वैयक्तिक विचार असतात. सर्वसामान्य तुमच्या आमच्यासारखाच तोही एक हाडामासाचा माणूस असतो. फक्त काही योग्यता असतात ज्याच्या आधारे धर्मगुरू म्हणून ते उदयाला येतात. त्यांना आपण शंकराचार्य म्हणतो. एक हिंदू म्हणून शंकराचार्य आणि माझे धर्मगुरू यांच्याबद्दल मला नितांत आदर आहे. त्यामुळे या धर्मभावना दुखावण्याचा माझा कुठलाही हेतू नाही. या व्हिडिओतून मी मांडलेल्या ज्या भावना आहेत त्या एका वेगळ्या विषयाला अनुसरून असल्यामुळे त्याकडे पाहणं, त्या समजून घेणं हा ज्याच्या त्याच्या सदसद विवेक बुद्धीचा भाग आहे, तो तसा घेतला जाईल ही अपेक्षा करतो. पायधुणी हा विभाग येतो दक्षिण मुंबईत. पायधुणी म्हणजे मुस्लिम बहुल परिसर आहे तसा. मुंबई बेटांच्या दक्षिणेला विभागणारी उमरखाडी आणि पायधुणी या नावाच्या दोन खाड्या, त्या बुजवून त्यावर नागरी वस्त्या उभ्या राहिल्या. ज्या चिंचोळ्या खाडीत पाय बुडवून ते धुतले जायचे आणि त्यानंतर जवळच्या मुंबादेवी मंदिरात भाविक दर्शनाला जायचे, त्या पाय धुण्याची व्यवस्था असलेल्या पायधुणी खाडीवरून या भागाला तसं नाव पडलेलं आहे पायधुणी. तर ह्या कथा मी अगदी लहानपणापासून ऐकत आलेलो आहे, कारण मीही याच दक्षिण मुंबईत लहानाचा मोठा झालो आहे. पायधुणी परिसर हा जसा मुस्लिम बहुल तसाच तो खिसेकापू, दादा, गुंड, मवाली आणि भामट्यांनी भरलेला आहे. नवख्या माणसाला इथले भामटे हातोहात फसवायचे. काही व्यापाऱ्यांना सोनं दाखवून साबणाच्या वड्या देणारे, वर आणि खाली खरी नोट लावून आत रद्दी पेपरची गड्डी देऊन हिरे व्यापाऱ्यांना लुटणारे भामटेही इथलेच. याच भागात मुंबादेवीचं मंदिर आहे, बाजारहाटही इथेच. त्यामुळे चांगल्या घरच्या महिलांचं इथे येणं जाणं असायचं. त्यांना बोलवून त्यांच्या अंगावरचे दागिने लंपास करणारेही भामटे इथलेच. तर मंडळी, आज मी जुने किस्से किंवा जुन्या मुंबईच्या पाऊलखुणा किंवा इतिहास सांगण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो नाही किंवा कुठल्या भामट्यांचीही स्टोरी सांगायला आलेलो नाही. तर पाय धुणे या प्रकाराशी संबंधित एका वस्तीचं नाव आणि कोणीतरी कोणाच्या तरी पाय धुतलेत ही घटना आणि या घटनेचा परस्पर संबंध नसतानाही मला पायधुणी का आठवली आहे, शीर्षकातही पायधुणी का डोकावते, यावर बोलायचं आहे.
तर हे सगळं का आठवतंय, का डोकावतंय, तर ती याच परिप्रेक्ष्यातून की नेमकं काय घडलंय. नमनाला घडाभर तेल वाहून झालंय, पण जे काही घडलंय त्यावर बोलणं मात्र एक हिंदू म्हणून अत्यावश्यक आहे. म्हणून हा आजचा व्हिडिओ आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. मित्रांनो नमस्कार. अंबानींच्या लग्नात वधूवरांना आशीर्वाद द्यायला आलेल्या ज्योतिर्मठ शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांना आपल्या वांद्रेकर ठाकरेंनी मातोश्रीवर येण्याचं सविनय निमंत्रण दिलं आणि आपले शंकराचार्य पोहोचले मातोश्रीवर. जगद्गुरू शंकराचार्य ही संकल्पना किंवा ही उपाधी कोणत्याही सामान्य हिंदूंसाठी आदरणीयच आहे. मलाही शंकराचार्यांबद्दल, त्यांच्या महत्तेबद्दल प्रचंड आदर आहे. त्यांच्या पदवीचा, स्थानाचा मी सन्मानच करतो. पण शंकराचार्यांची आजवरची परंपरा पाहता आजकाल तिथंही योग्य व्यक्ती बसणं जवळपास दुरापास्त झालेलं दिसतंय. शंकराचार्य म्हणजे भौतिक सुख आणि जग यांच्याशी फारकत घेतलेलं व्यक्तिमत्व असाच आपला समज असतो. पण हे अविमुक्तेश्वरानंद सरस्वती जरासे वेगळे आहेत. यांनी आपल्या विद्यार्थी दशेत कॉलेजच्या निवडणुका लढवलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना राजकारणात प्रचंड रुची आहे. धर्मपीठ आणि सत्तापीठ हे दोन्ही वेगवेगळे असावेत या संकल्पनेवर हिंदूंचा ठाम विश्वास आहे. पण खुद्द शंकराचार्य जेव्हा राजकीय विचारांचा आकस मनात बाळगत टिप्पणी करतात तेव्हा सामान्य जनताही बुचकळ्यात पडते. शंकराचार्यांनी हिंदूंना जगण्याचा मार्ग दाखवणं अपेक्षित असताना त्यांनी पूर्वग्रह दूषित दृष्टिकोनातून वक्तव्य करणं हे चुकीचंच आहे. अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांचं मागच्या सहा महिन्यातलं वागणं याचा उत्तम नमुना आहे. पंतप्रधान मोदींनी पाठवलेल्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचं निमंत्रण नाकारत मोदींवर टीका करणारे ते हेच अविमुक्तेश्वरानंद. धर्माच्या ज्या मान्यता आहेत त्या मान्यतांच्या विरोधात जात मोदी हे कार्य करतायत, त्या कार्यात सनातन हिंदू धर्माचा अवमान होतोय असं म्हणून त्यांनी अयोध्येतल्या प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि त्या सोहळ्याला उपस्थित राहणं नाकारलं होतं. पण हेच शंकराचार्य अंबानींच्या विवाह सोहळ्याला हजर होते, जिथे एका बाजूला सनातन धर्माच्या मान्यतेनुसार विधी सुरू होते, मंत्रोच्चार सुरू होते, तर दुसऱ्या बाजूला चिकनी चमेली चुपके अकेली पौवा चढा के आई हे गाणं सुरू होतं आणि त्या गाण्यावर प्रियंका चोप्रासारख्या नट्या आपल्या निधड्या छातीचं प्रदर्शन करत जोरदार किल्ला लढवत होत्या. किम कर्दाशियन नाव ऐकलंय का? किम कर्दाशियनसारखी इंटरनॅशनल प्रॉस्टकम मॉडेल आपला ऐवज दाखवत हिंडत होती. तिच्या या भरदार ऐवजापुढे बिचाऱ्या आपल्या ममता दिदी झाकोळल्या गेल्या होत्या क्षणभर. करोडो रुपये मोजून मागवलेल्या या नागड्या उघड्या देशी विदेशी मालाचं एका बाजूला प्रदर्शन मांडलेलं होतं आणि त्याच्यातून त्याच गर्दीतून वाट काढत लग्न मंडपात पोहोचलेले शंकराचार्य क्रोधित कसे झाले नाहीत याचं मला आश्चर्य वाटलं. कारण अयोध्येत मोदी त्यांच्या स्वार्थासाठी करत असलेली रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा ही धर्ममान्यतेनुसार नव्हतीच ना. तिथं थिल्लर बॉलिवूडी नट नट्यांची आणि राजकीय धनिकांची गर्दी होती, म्हणून शंकराचार्यांना अयोध्येत जाणं पटलं नाही. नरेंद्र मोदी हा भामटा राजकारणी आहे अशा आशयाचं वक्तव्य करणारा आणि मी अयोध्येला रामदर्शनाला नंतर सावकाश जाईन असं म्हणणारे अविमुक्तेश्वरानंद सरस्वती त्यांना अद्याप अयोध्येला जायला सवड मिळाली नाही, पण अंबानींच्या विवाह सोहळ्याला मात्र ते आवर्जून आले.
कांठाळ्या बसवणाऱ्या बिभत्स संगीतावर नाचणाऱ्या नागड्या सेलिब्रिटींच्या गर्दीतून वाट काढत आले, तेव्हा त्यांना सनातन हिंदू धर्माच्या मान्यता आठवल्या नाहीत? तेव्हा त्यांना धर्माचा खेळ मांडला असं नाही वाटलं की फक्त मोदींनी केलं म्हणून तो धर्माशी मांडलेला खेळ होता? शंकराचार्यांना खरं तर आनंद व्हायला होता की पाचशे वर्षांची गुलामी झुगारून तुमचा देव त्याच्या हक्काच्या मंदिरात विराजमान होतोय. हे घडवून आणणारा, हे करणारा नरेंद्र मोदी नावाचा राजकारणी तुम्हाला भामटा वाटत असेलही कदाचित, पण हिंदुस्थानातल्या त्या एकशे दहा कोटींच्या हिंदूंच्या भावनांचं काय? त्या भावनांच्या बाबतीत आमच्याच धर्मगुरूंना एवढा कोरडेपणा का वाटला असेल? प्रश्न मनात उभा राहतोच की. याला म्हणतात डबल स्टँडर्ड्स, दोगलेपण की भी हद होती असं हिंदीत म्हणतात. हा दोगलेपणा पुढे एवढा टोकाचा स्वरूप धारण करतो की मग संशय येतो की अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी खरंच भौतिक जगाचा त्याग केला आहे की ते अजूनही कॉलेजमधल्या त्या निवडणुकीच्या राजकारणातच अडकलेत. त्यांना देशाच्या राजकारणात एवढा रस काय? त्यांनी राजकारण्यांना नुसते आशीर्वाद देणं अपेक्षित नाही आहे, तर वेळप्रसंगी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर, सनातन धर्माशी संबंधित मुद्द्यांवर कानपिचक्याही द्यायच्या असतात, द्यायला हव्यात, कारण ते सर्व शक्तिमान आहेत. अवघा हिंदुस्थान एका आस्थेनं या धर्मगुरूंच्या चरणी लीन होत असतो, नतमस्तक होत असतो. तेच आमचे धर्मगुरू जाणीवपूर्वक मोदी विरोधकांच्या घरी जातात, ज्यांनी हिंदुत्व हे घराबाहेरच्या खुंटीवर टांगून जाळीदार टोपी घातलेली आहे, हिरव्या मतांचा साज स्वतःच्या अंगावर चढवलेला आहे. मान्य की त्यांचे पूर्वज, त्यांचे पिताश्री हे कट्टर हिंदुत्ववादी होते, पण यांनी तर त्या हिंदुत्वाशी केव्हाच फारकत घेतली. हे असले लोक मुद्दाम अशा मोदी विरोधी वक्तव्य करणाऱ्या शंकराचार्यांना आपल्या घरी बोलावतात, त्यांची षोडशोपचारे पाद्यपूजा करतात, ज्या पूजेत गोमूत्रही वापरलं जातं, शेंडी नसली तरी तात्पुरतं जानवंही घातलं जातं. मग शेंडी जानव्याचं गोमूत्रधारी हिंदुत्व वाऱ्यावर सोडलेली ही मंडळी शंकराचार्यांना कशी बरं चालतात? चालत असावं. जसं अंबानींच्या लग्नातलं पौवा चढाकी आई चालतं, तसं इथलं नाटकी बेगडी हिंदुत्वही अविमुक्तेश्वरानंद सरस्वतींना चालत असावं. हा पहिला टप्पा होता ज्यात शंकराचार्य कसे डबल स्टँडर्डने वागले किंवा वागतायत हे आपण पाहिलेलं आहे. आता पुढचा टप्पा सांगतो तुम्हाला. आदरणीय शंकराचार्य म्हणतात की उद्धव ठाकरेंचा विश्वासघात झाला आहे. त्याचे दुःख माझ्यासह अनेक लोकांच्या मनात आहे. ठाकरेंवरील अन्यायाबद्दल शंकराचार्यांना सहवेदना आहेत आणि जोपर्यंत जनता ठाकरेंना पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत विराजमान करत नाही तोवर आमच्या मनातलं दुःख दूर होणार नाही. कुठले धर्मगुरू, रादर यापूर्वीचे कुठले शंकराचार्य इतकं राजकीय बोलताना आपण पाहिले? ते शेंडा बुडखा झाट छाटलेले जे असतात ना मौलवी, ते काढतात फतवे, यालाच निवडून आणा, त्याला पाडा. पण हिंदूंचे धर्मगुरू आजवर राजकीय भाष्य करताना दिसले नाहीत मला. ते काल दिसले. मातोश्रीवर मासाहेब आणि बाळासाहेब असताना काही यज्ञयाग हवन झाल्याचं ऐकिवात आहे. पण त्यानंतर मात्र बेहरामपाड्यातल्या हिरव्यांच्या इफ्तार पार्ट्या इथं झोडल्या गेल्यात, रंगल्याचं कानी पडलेलं आहे. लोकसभेला ह्याच हिरव्या मतांच्या जोरावर उद्धवजींनी स्वतःचं आणि काँग्रेसचं उखळ पांढरं करून घेतलं.
पण आताशा ही जी काही हिरव्या मतांची सूज आहे ना, ती ओसरायला सुरुवात झाली. कारण ज्या लसणाच्या कांड्या फोडणीसाठी यांना हव्या असतात त्यांना आमदार, खासदार, नगरसेवक बनवण्याचं धोरण मात्र यांचं नाही आहे. लोकसभेच्या निवडणुकीत एकही मुस्लिम उमेदवार या महाभकास आघाडीनं दिला नाही. यापुढे देतील की नाही अल्ला मालिक. पण दुसऱ्या बाजूला मोदींच्या सबका साथ सबका विकास धोरणात सर्वाधिक लाभार्थी तर मुसलमानच दिसतात. महाराष्ट्रातही eknath shinde आणि devendra fadnavis यांची धोरणं, सरकारच्या नव्या योजना यांच्यावर मुस्लिम माता भगिनी खुश आहेत, तेच रांगा लावून याचा लाभ घेत आहेत. चाणाक्ष उद्धव ठाकरेंना भविष्यातला हा धोका चटकन लक्षात आला आहे. त्या तयारीचाच एक भाग म्हणजे खुंटीवर टांगलेलं हिंदुत्व पुन्हा खांद्यावर घेणं, यालाच बेगडी प्रवृत्ती म्हणतात. आणि गरजेपुरता जवळ येणारा, आस्था दाखवणारा माणूस हा भामटा असतो. त्याचं वागणं म्हणजे भामटेगिरी असते. मुस्लिमांच्या गाठोड्याला लोणी लावणारे भामटे पाहून हिंदू नक्कीच त्यांच्यापासून दुरावलेले आहेत. तर हे ताडलेल्या ठाकरेंनी शंकराचार्यांचं पाद्यपूजन करण्याचा भामटेपणा केला आहे. आपल्या सोयीनुसार हिंदुत्व धरायचं आणि गरज संपली की सोडायचं हा दोघलेपणा आता जनता ओळखू नये. जे शंकराचार्य आपली गरिमा विसरून, आपल्या पतप्रतिष्ठेला विसरून नको ती विधानं करतात, प्राणप्रतिष्ठा सोहळा धर्मबाह्य म्हणतात, पण अंबानीच्या लग्नातला नंगानाच यांना दिसत नाही. त्या शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद सरस्वतींबद्दल हिंदूंच्या मनात कितपत आदर आणि सन्मान असेल हाच मुळात वादाचा विषय झाला आता. त्यात मोदी विरोधाचा ठेका घेतलेल्या ठाकरेंनी मुद्दाम त्यांना मातोश्रीवर बोलावलं, बोलावून त्यांची हिंदुत्वाला साजेशी धर्माधिष्ठित पाद्यपूजा केली. म्हणजे ठाकरेंना पुन्हा हिंदू मतांची गरज भासते याचं द्योतक आहे. आणि बदललेल्या वातावरणाचा अंदाज घेत उद्धवजींनी पुन्हा आपलंच हिंदुत्व हे कसं खरं हिंदुत्व आहे हे दाखवण्याचा हा केविलवाणा प्रयत्न केलेला आहे. कसंही असले तरी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती हे आम्हा हिंदूंचे शंकराचार्य आहेत, धर्मगुरू आहेत. त्यांना माझ्यासारखा किरकोळ यूट्यूबर काय बोल लावणार? पण त्यांची प्रतिमा आता धूसर व्हायला लागली आहे, किंबहुना धूसर झाली आहे हे कोणी नाकारू शकत नाही. कारण ते धर्मगुरू कमी आणि आम आदमी पार्टीचे नेता जास्त वाटू लागलेत मला. या अशा धर्मगुरूंचे भामट्या हिंदुत्ववाद्यांनी केलेलं पाद्यपूजन म्हणजे भामट्यांची पायधुणीच नाही का? म्हणून आजच्या व्हिडिओला हे शीर्षक दिलं आहे मी. मित्रो, भामट्यांचं पायधुणी हिंदुत्व यावर तुमचं काय मत आहे हे मला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.